हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, खुशखबर खुशखबर खुशखबर. 15वा हप्ता म्हणजे सप्टेंबरचा हप्ता. या हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे, कशा पद्धतीने मिळणार आहे, त्या संदर्भातली सर्वात मोठी अपडेट, सोबतच eKYC संदर्भातली अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे की eKYC करताना कोणते कोणत्या अडचणी येऊ शकतात, कोणत्या कोणत्या बाबी पुढे येऊ शकतात, हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. सोबतच ज्या बहिणींना आतापर्यंत 14वा हप्ता मिळालेला नाही आहे, सोबतच 12वा आणि 13वा हप्ता मिळालेला नाही, अशा सगळ्या बहिणींना म्हणजे महाराष्ट्रामध्ये जितक्याही बहिणी या लाडकी बहीण योजनेमध्ये होत्या त्या सगळ्याच बहिणींना eKYC करायची आहे कंपल्सरी. मला खूप बहिणींनी विचारलं eKYC सगळ्यांनाच करायची आहे का, तर eKYC सर्वांनाच करायची आहे. या संदर्भातली ही सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे आणि जेही एरर येत आहे सगळे एररचा जो इश्यू आहे मी तुम्हाला सांगतोय, घाबरायचं काहीच काम नाही लाडक्या बहिणीनो. आजपासून सुरुवात झाली आहे तर अजून 2 महिने बाकी आहे, घाबरू नका, काहीच नाही. आज होणार नाही तर ते उद्या होईल, घाबरू काहीच नका. बघा, चला व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांगतो आणि एक्सप्लेन करतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पारदर्शकतेला सर्वोच्च प्राधान्य. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत सर्व लाभार्थ्यांनी भगिनींसाठी http://ladkibahin.maharashtra.government.in या वेब पोर्टलवर eKYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. योजनेच्या सर्व लाभार्थी भगिनींनी आजपासून पुढील 2 महिन्याच्या आत eKYC प्रक्रिया पूर्ण करावी ही नम्र विनंती. म्हणजे काय, आपल्या महाराष्ट्राच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅमनी सरळ सांगितलं आहे eKYC सुरू झाली आहे. मग eKYC कुठे करायची तर तुम्हाला माहिती आहे कोणतं संकेतस्थळ आहे, ladkibahin.maharashtra.government.in. इथे याच्यावर गेल्यानंतर बघा डायरेक्टली अशा पद्धतीचं पेज ओपन होतं. इथे तुम्हाला दिसत आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करा. म्हणजे याच्यावर तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे आणि हे प्रत्येक लाभार्थी बहिणींना करायचं आहे. मग ज्या बहिणी 26 लाख बहिणी अपात्र ठरल्या होत्या का, त्यांच्यासाठी आहे का? नाही, त्यांच्यासाठी तर आहेच, पण बाकीच्या ज्या पात्र बहिणी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आहेत. आणि हे तुम्हाला आजपासून म्हणजे 19 सप्टेंबर पासून तर पुढच्या 19 ऑक्टोबर आणि नोव्हेंबर पर्यंत हे तुम्हाला करायचं आहे. आणि हे दरवर्षी करावं लागेल जून महिन्यामध्ये, दरवर्षी जूनमध्ये, म्हणजे प्रत्येक इयरला तुमची eKYC होणार आहे. झालं, याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं काय होईल, पोर्टल ओपन होईल. झालं, पोर्टल ओपन झाल्यानंतर इथे तुम्ही काय करायचं आहे, आधार क्रमांक टाकायचा आहे, हा जो कॅप्चा आहे तुम्ही इथे टाकायचा आहे. त्याच्यानंतर इथे मी सहमत आहे असं करायचं आहे, बरोबर. हे केलं आणि जर तुम्ही या योजनेमध्ये पात्र नसाल तर तुम्हाला अशा पद्धतीचा मेसेज येतो, एरर, सदर आधार क्रमांक योजनेचे पात्र यादीत समाविष्ट नाही. म्हणजे तुम्ही जर या यादीमध्ये नसाल, बरोबर, पात्र यादीमध्ये, तर तुम्हाला अशा पद्धतीचा मेसेज येईल, बरोबर. हा आला. त्याच्यानंतर मी पुढे गेलो, पुढे गेल्यानंतर eKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण. आता बघूयात की जी बहीण पात्र होती आणि तिचा नंबर टाकलेला मी, आणि टाकल्यानंतर अशा पद्धतीचा मेसेज आला, error unable to send OTP, अशा पद्धतीचा तो मेसेज आलेला आहे. तर लाडक्या बहिणींनो, मला इथे तुम्हाला सांगायचं आहे, काहीही घाबरायचं काम नाही आहे. अशा पद्धतीचा मेसेज आला तर थोडा वेळ तुम्ही थांबून जा, थोड्या वेळानंतर काय करा, म्हणजे फॉर्म भरू शकता. इथे तुम्ही अपात्र आहे असं काहीही झालेलं नाही, फक्त काही टेक्निकल अडीअडचणीमुळे तो आलेला नाही. मग हा जो फॉर्म आहे तो कशा पद्धतीने भरायचा याचाही मी फ्लो चार्ट बनवलेला आहे, याचाही व्हिडिओ मी तुम्हाला ऑलरेडी घेतलेला आहे. पण या फ्लो चार्टमध्ये सुद्धा कशा पद्धतीने तुम्ही हा फॉर्म भरू शकता याची माहिती मी तुम्हाला देतो. आणि लाडक्या बहिणींनो, तुमचा जर फॉर्म भरण्यात आला, eKYC form भरण्यात आला, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकत चला. सोबतच ज्या बहिणी अपात्र होत्या, बरोबर, कधी जून, जुलै, ऑगस्ट या महिन्यांमध्ये त्यांनी सुद्धा आपलं नाव आणि आपला जिल्हा कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि ज्या बहिणी पात्र होत्या ऑगस्ट महिन्यामध्ये त्यांना सुद्धा फॉर्म भरायचा आहे, बरोबर. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जितक्याही 2.69 लाख बहिणी होत्या त्या प्रत्येक बहिणीला भरायचं आहे. मग तुम्हाला अपात्र असेल तर अशा पद्धतीचा तुमचा काय येईल, मेसेज येईल. आणि जर तुम्ही पात्र असाल तर मग असा मेसेज येणार नाही. आता थोडासा टेक्निकल इश्यू चालू होता, काही हरकत नाही. मग हे झाल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट OTP येईल आणि OTP नंतर तुम्हाला तो फॉर्म भरावा लागेल. बघा अशा पद्धतीने असेल तो http/ladkibahin.maharashtra.government.in गेला, eKYC banner दिसले बघा. eKYC banner म्हणजे हे वाला बॅनर, ठीक आहे. हे या बॅनरवर गेल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं ओपन होईल. तिथून आधार क्रमांक आणि कॅप्चा टाकायचा आहे, खाली मी सहमत आहे आणि OTP वर टिक करायचं. बघा दिसलंय eKYC banner. eKYC form उघडेल. लाभार्थ्यांनी आधार क्रमांकाने पडताळणी संकेत कोड कॅप्चा नमूद करावा. आधार प्रामाणिकपणासाठी संमती दर्शवून सेंड OTP वर टिक करायचं. मग इथं सांगितलं आहे आपले eKYC आधीच पूर्ण झाले असेल किंवा नाही आहे तपासले जाईल. म्हणजे काय, तुमचं ऑलरेडी जर तपासलेलं असेल तर तुम्हाला कसा मेसेज येईल लाडक्या बहिणींनो की बाबा तुमचं आधीच पूर्ण झालेलं, आता काही करायची गरज नाही. सोबतच तुम्ही डायरेक्टली अपात्र असाल, बरोबर, डायरेक्टली अपात्र असाल म्हणजे तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही, तर तुम्हाला डायरेक्टली इथे सुद्धा अशा पद्धतीचा मेसेज येईल. कसा, हा असा, सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीमध्ये समाविष्ट नाही. त्यानंतर जर तुम्ही बघितलं की तपासले जाईल आणि इथे उत्तर आलं तुमच्याकडे नाही आहे की बाबा तुमची आधीच KYC झालेली नाही आहे, मग तुम्हाला आधार क्रमांक आणि लाभार्थ्यांना मंजूर यादीत आहे की नाही हे तपासलं जाईल. म्हणजे सेकंड स्टेप ही आहे. त्याच्यानंतर जर त्याचं उत्तर आहे नाही म्हणजे आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र नाही, जसं मी तुम्हाला हा दाखवला होता पहिलेच, अशा पद्धतीचा तसा तो या ठिकाणी मेसेज येईल. आल्यानंतर समजा लाभार्थ्यांच्या आधार लिंक मोबाईलवर प्राप्त झालेला OTP स्क्रीनमध्ये टाकून तुम्ही सबमिट बटनवर टिक करायचं. त्याच्या केल्यानंतर तुम्हाला तुमचे जे समजा लग्न झालं असेल तर तुमचे हसबंड असतील आणि लग्न व्हायच्या अगोदर तुमचे बाबा असेल, यांचा आधार क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे आणि पडताळणी संकेत कोड म्हणजे ज्या ठिकाणी कॅप्चा दिलेला असेल त्याला काय करायचं आहे, इन्सर्ट करायचा आहे. मग आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून म्हणजे जसं नाही का मी संमती आहे असं सेंड OTP वर टिक करायचं आहे. त्याच्या सेम OTP वर टिक केल्यानंतर तुम्हाला काय येईल, OTP, आणि तो OTPला तिथे टाकायचा आहे. नंतर पती आणि वडील म्हणजे बाबा असेल किंवा हजबंड असेल त्यांचं आधार लिंक टाकायचं आहे, म्हणजे ज्या त्यांचं आधार नंबरवर किंवा मोबाईल नंबरवर जिथे आधार लिंक आहे तो नंबर टाकायचा आहे. ते OTP येईल तो टाकून सबमिट बटनवर टिक करायचा आणि त्याच्यानंतर ओके करायचं. ओके केल्यानंतर तुम्हाला काही इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी विचारली जाणार आहे. तुमचं जात, प्रवर्ग, पर्याय निवडा, म्हणजे तुमची कास्ट कोणती आहे, सब कास्ट कोणती आहे ते. मग त्यानंतर खाली बाबी डिक्लेरेशन म्हणजे तुम्हाला सेल्फ डिक्लेरेशन द्यायचं आहे. मी कोणत्याही शासकीय, निमी शासकीय किंवा सेवानिवृत्त केंद्र किंवा राज्य सरकारमध्ये काम करत नाही. माझ्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित आणि एक विवाहित महिला लाभ घेत आहे. हो. नंतर चेक बॉक्सेस आहेत, म्हणजे करायचं की मग मी मान्य करतो जेही तुम्ही टर्म्स अँड कंडिशन आहे, क्लिक करायचं आणि सबमिट बटनवर टिक करायचं. अशी तुमची काय होईल, eKYC योग्य पद्धतीने पूर्ण केली जाईल, बरोबर. तर बघा लाडक्या बहिणींनो, काहीच टेन्शन घेण्याची गरज नाही. तुम्हाला अपात्र यादीमध्ये नाव आलं तर तुम्हाला खरंच तिथून पुढे मिळणार नाही. मग खूप लाडक्या बहिणींचे प्रश्न कमेंट बॉक्समध्ये आला की दादा मी अपात्र आले तर मी काय करायला पाहिजे, याच्यासाठी सुद्धा योग्य सरकार योग्य निर्णय घेणार आहेत, कारण की महाराष्ट्रातील असंख्य बहिणी आता अपात्र ठरू शकतात या eKYCच्या माध्यमातून, बरोबर. आणि दुसरी बाब म्हणजे जर तो एररचा मेसेज आला की बाबा OTP not send किंवा अनएबल टू सेंड, ते घाबरण्याचं काम नाही, ते सुद्धा 1 ते 2 दिवसांमध्ये ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. कारण की आज सगळ्याच बहिणी त्या ठिकाणी गेल्या असेल तर त्या वेबसाईटलाही इतकं सगळं मॅनेज करायला थोडासा इश्यू झाला असेल. काहीही घाबरू नका, सगळं व्यवस्थित होणार आहे. आणि लाडक्या बहिणींनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करत चला, शेअर करत चला, सबस्क्राईब करत चला, कारण आपण एक परफेक्ट इन्फॉर्मेशन तुम्हाला देतो, ऑथेंटिक इन्फॉर्मेशन देतो. तर आता इथे थांबूयात आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.